ए उमा, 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 काय कुठे चालली आहेस?
बाहेर.
ते ठीक आहे, पण मला सांग की तू मेकअप केलायस की नाही केलायस, म्हणजे तसं मला तुला चिडवायला.
हीच तर जादू आहे या मेकअप लुकची, की तुम्ही मेकअप करूनही न मेकअप केल्यासारखे दिसणार, म्हणजे सुंदर दिसणार पण तुमच्या चेहऱ्यावर खूप मेकअप नाही दिसणार. आणि हा जो ग्लो तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघताय तो आपल्याला येणार आहे एका छानशा प्रोडक्टनी. ते प्रोडक्टसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. पण त्याच्या आधी नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की skin care, hair care, beauty, fashion tips, makeup सगळं सगळं काही तुम्हाला मिळणार आहे या एकाच चॅनलमध्ये. त्यामुळे सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. चला मग सुरू करूया. तर चला सुरू करूया आपल्या छानशा या सुंदर मेकअपला. आत्ता माझ्या फेसवर काहीच नाही आहे, मी फक्त फेस वॉश करून आलेली आहे. सगळ्यात पहिले या मेकअपसाठी काही महत्त्वाचं आहे तर ते आहे स्किन प्रिपरेशन. मग त्यासाठी आपण काय काय करणार आहोत, तर सगळ्यात पहिले आपण यूज करणार आहोत Toner. मला पहिले वाटायचं असं की टोनरची फार काय गरज नाही आहे वगैरे, टोनरचा उपयोगच काय स्किन केअरमध्ये. पण जेव्हा मी ते वापरायला सुरुवात केलं, जसं मी इफेक्ट बघायला लागले फेसवर, तेव्हा कळलं की नाही, टोनरसुद्धा महत्त्वाचा आहे. लोकं वेडी नाही आहेत, त्यांनी ते बनवलं आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या स्किन केअरमध्ये हे नक्की ॲड करा. मी आत्ता वापरते आहे प्लमचं Toner, राईस वॉटरवालं. फार बरं वाटतं, खूप रिफ्रेशिंग वाटतं. आणि आता आपल्याला ह्याला काहीच नाही करायचं, ह्याला आपण फक्त सुकून द्यायचं. तर आता Toner सेट झालेलं आहे. याच्यानंतर सगळ्यात मेन, सगळ्यात स्किन केअर, मेकअप सगळ्यातली मेन मेन प्रोडक्ट आहे ते म्हणजे मॉइश्चरायझर. आता यानंतर आपण मॉइश्चरायझर लावणार आहे. मी आत्ता वापरते आहे सेरावेचं मॉइश्चरायझर. खूप छान मॉइश्चरायझर आहे हे, उगाचच हाईप नाही आहे इतकं, कारण ते खरंच तितकं तुमच्या स्किनवरती इफेक्ट देतं. मॉइश्चरायझर छान आपण लावून घ्यायचं. तुम्हाला ब्रशनी वगैरे काय लावायची सवय असेल तर ती लावा. छान आता आपलं मॉइश्चरायझर लावून झालेलं आहे. आता आजच्या आपल्या मेकअपचा हिरो प्रोडक्ट येणार आहे ते म्हणजे लॅक्मीचं लुमिलीट क्रीम. आता लॅक्मी, मार्स, फेसेस कॅनडा आणि अजून एक दोन ब्रँड्सचे लुमी क्रीम्स आहेत. अजून स्ट्रोब क्रीमसुद्धा येतं. पण लुमी जितकं तुम्हाला जर का डेलीसाठी हवं आहे, सटल लुक हवा आहे तर लुमी क्रीम घ्या. कोणत्याही प्रोडक्टची चालेल, कोणत्याही ब्रँडची चालेल.
Lumi cream तुम्हाला खूप काय म्हणता येईल नॅचरल इफेक्ट देतं आणि स्ट्रोब क्रीम तुम्हाला फंक्शनल इफेक्ट देतं. तर आत्ता आपण हे लुमी क्रीम वापरायची सुद्धा वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. एकतर तुम्ही आत्ता जे आपण करणार आहोत ते करू शकता किंवा मग तुम्ही तुमचं फाउंडेशन वापरायला घेताना, तुमची CC cream, BB cream वापरायला घेताना त्यामध्ये हे ॲड करून तुम्ही लावू शकता. ठीक आहे, पण आत्ता आपण मेन मेकअप जो करणार आहोत तो याच्या बेसवरच करणार आहोत. काय काय लावलं आहे एकदा रिवाईज करूयात. Toner लावलं, टोनरनंतर मॉइश्चरायझर लावलं, मॉइश्चरायझरनंतर लुमी क्रीम लावली आणि ते छान आपण पूर्ण फेसवर लावून घेणार आहोत. आत्ता तुम्ही माझा फेस बघा आणि हे जेव्हा मी सगळीकडे स्प्रेड करेन तेव्हाचं स्किन बघा. छान हातानेच लावा. आता फक्त आपण ही एक क्रीम लावली आणि हिने किती ग्लो आलाय बघा, तुम्हाला दिसत असेल. तर आता यावर आपण लावणार आहोत फाउंडेशन. आता हे जे फाउंडेशन आहे ना ते मी म्हणेन की हे खूप हलकं फाउंडेशन आहे तुमच्या स्किनच्यासाठी. हे जसे बाकीचे फाउंडेशन तुम्हाला त्रास देतात, म्हणजे खूप हेवी जातात स्किनवर, खूप मेकअप केलाय असं दिसतं, तसं हे नाही दिसत. हे आहे बरवाचं SPF 50चं फाउंडेशन आणि ल्युमिनियस ह्याची शेड आहे. ह्याला मला आता 5-6 महिने होत आले मी वापरते, पण हे अजून बरंच आहे. ठीक आहे, तर आता फक्त हे वापरताना तुम्हाला एक ब्लेंडर गरजेचा आहे जो आपण डॅम्प करून घेतला आहे, पाण्यामधून पिळून घेतलेला आहे, कारण की हे स्प्रेड करणं थोडंसं कठीण जातं. बस इतकंच याचा प्रॉब्लेम आहे, बाकी हा खूप छान सेट होतो तुमच्या स्किनवर. आता जसं आपण नॉर्मल लावून घेतो तसं लावून घ्यायचं आहे आणि हा जसा जसा वेळ जातो ना तसं तसं तुमच्या स्किनमध्ये अजून सेट व्हायला सुरुवात होतो. आता ह्या ब्लेंडरनी आपण हे ब्लेंड करून घ्यायचं आहे आणि खूप छान सटल, जसे ते आपली बीबी क्रीम देतं ना आपल्याला, हे तसंच देतं, फक्त हे ह्याला फाउंडेशन म्हणतात. मी ह्याला कन्सिलर म्हणून सुद्धा वापरते, मला हा कन्सिलर म्हणून जास्त आवडतो. आता बघा छान सेट झालेला आहे आपल्या स्किनवर आणि तो एक जो आपल्या लुमी क्रीमचा ग्लो आहे तो सुद्धा स्किनवर दिसतोय. आता आपलं बेस करून झालेलं आहे. आता आपण ह्या बेसला सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट पावडर यूज करणार आहोत. कोणतीही पावडर तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही यूज करू शकता. फक्त खूप पावडर आपल्याला लावायची नाही आहे, नाहीतर मग कॉम्पॅक्ट पावडरचं काम काय असतं ते तुम्हाला मॅट फिनिशिंग देतं. त्यामुळे हा जो तुमच्या चेहऱ्यामध्ये थोडी थोडी जी शाईन दिसते ना ती मग ती निघून जाणार. त्यामुळे जिथे हवंय तिथे फक्त एकदा घेतल्यानंतर थोडं टॅप करा, डायरेक्ट लावू नका, म्हणजे नॅचरल फिनिशिंगला जाईल.
आणि फक्त डोळ्यांच्या खाली सेट करा. चीन, नोज आणि फोरहेड. बास, इतकंच आपल्याला कॉम्पॅक्ट पावडर या लुकसाठी वापरायचे आहे. यानंतर आपण ब्लश लावणार आहोत. आपण या लुकसाठी क्रीम ब्लश ट्राय करणार आहोत, यूज करणार आहोत. तुमच्याकडे लिक्विड ब्लश असेल तरीही चालेल. मी वापरते स्वीज ब्युटीचं ब्लश आणि मला त्याचं हां शेड आहे 01 रोझी चिक्स आणि खूप छान आहे, लॉंग लास्टिंग आहे आणि पिगमेंटेड आहे. एक छोटंसं डॉट घेऊनसुद्धा, हा बघा मी हा एवढासाच डॉट घेतला आहे आणि तो डॉट घेऊनसुद्धा आता आपल्याला हे बघा या पोर्शनमध्ये लावायचं नाही आहे पूर्ण, आपल्याला इथून इकडे जायचं आहे. ठीक आहे, तर मग आपण 1 2 3 बास 3 हे केले, उरलेलं इकडे लावून टाका. पहिले हे ब्लेंड करा, ग्राउंड राऊंड करायचं आणि वर घालवायचं आणि असं छान स्मज करायचं, थोडंसं नॅचरल लुक द्यायचं, नाहीतर मग कोणीतरी आपल्याला कानाखाली मारले असं दिसतं. आता हेच आपण यूज करणार आहोत आयशॅडो म्हणून. आयशॅडो ॲज सच नाही करायचं आहे, जस्ट आपल्याला तो एक लुक द्यायचा आहे. मी इतकंच घेतलेलं आहे प्रोडक्ट आणि त्याला मी दोन्ही रिंग फिंगरला असं छान स्मज करून घेणार आणि डोळ्यांच्यावर जस्ट पसरवायचं. खूप असं परफेक्ट झालं पाहिजे असं काही नाही आहे, फक्त तो एक लुक आला पाहिजे आपल्याला. हे बघा किती छान लुक आला. फक्त हा लुक करताना प्रयत्न करायचं की आपल्याला लिक्विड क्रीमी प्रोडक्ट्स वापरायचे आहेत, पावडर प्रोडक्ट्स कमी वापरायचे आहेत. आता हे झालेलं आहे. यानंतर आपण लिप लायनर करून घेऊयात. आता मी लिप बाम लावलेला आहे फक्त, त्याला मी लिप लायनर करणार आहे. आणि मला हां बरं झालं या लिप लायनरवरनं मला आठवलं की तुम्हाला लिपस्टिक स्पेशल व्हिडिओ बघायला आवडेल का? म्हणजे त्यामध्ये माझ्या लिपस्टिकचं कलेक्शन, मला कोणती लिपस्टिक जास्त आवडते, कोणती लिपस्टिक लाँग लास्टिंग आहे किंवा लिक्विड लिपस्टिक कशी लावायची. नाहीतर मग बऱ्याचदा काय होतं की लिक्विड लिपस्टिक ड्राय होऊन जाते तुम्ही फंक्शनला जाईपर्यंत, किंवा अजून एक असं की तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करता किंवा घेता लिपस्टिक आणि घरी आल्यावर तो शेड आवडत नाही, तो शेड लाईट होऊन जातो. तर किंवा तुम्ही न्यूड लिपस्टिक ऑर्डर करता पण मग ती लावल्यावर छान नाही दिसत. मग असं काही यावर तुम्हाला स्पेशल व्हिडिओ बघायला आवडेल का? मला नक्की सांगा. मला माझ्या लिपस्टिक तुमच्यासोबत शेअर करायला आवडतील. आता हेच आपण ओठांनासुद्धा लावलेलं आहे. हा मल्टीपर्पज प्रोडक्ट आहे.
अगदी छान आणि नॅचरल लुक. हे झालं. याच्यानंतर आज आपण लायनर किंवा असं काही करणार नाही आहोत. लायनर किंवा जे पावडर लायनर मी नेहमी लावते तसं काहीच आपण आज करणार नाही आहोत, कारण की आपल्याला खूप नॅचरल लुक हवा आहे. No makeup लुकमध्ये आपण जाणार आहोत, त्यामुळे आपण तसं काहीच न करता एक हेवी मस्कारा आपण यूज करणार आहोत. मी माझा फेवरेट जो तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघता, क्युटी ब्युटीचा मस्कारा, सो मला खरंच खूप छान, आता तुम्ही बघू शकता माझे पापण्या कशा दिसतात आणि ह्याच्या ॲप्लिकेशननंतर ते कसे दिसत असतील हेही तुम्ही बघू शकाल. तर एका मस्काऱ्याने आपल्याला इतका छान डोळ्यांना लुक दिलेला आहे. काहीही कोणतंही काजळ, लायनर, जेल लायनर काहीही न लावता आपल्याला इतके छान डोळे मिळालेले आहेत. जर तुम्हाला सवय असेल तर तुम्ही अगदी फाईन लाईन मारा लायनरची किंवा मग काजळ लावा, पण जे काय लावाल ते खूप फाईन लावा. आता यानंतर पुन्हा एकदा आपण वापरणार आहोत ही क्रीम ॲज अ हायलायटर. ही क्रीम म्हणजे मला आत्ताच मी ही एक 1.5-2 महिन्यापूर्वी मी ही क्रीम घेतलेली आहे, कारण मला वाटायचं काय गरज आहे क्रीमची, पण जेव्हा ही क्रीम माझ्याकडे आली तेव्हा मला कळलं की ओ, ही क्रीम बरेच कामं करते. तर आता आपण ही क्रीम वापरणार आहोत ॲज अ हायलायटर. 2-3 डॉट आपण इथे टाकून घ्यायचे आहेत, लावून घ्यायचे आहेत आणि ते स्मच करायचे आहे. फक्त स्मच करताना आपण काळजी घ्यायची की ते थोडं नॅचरल दिसेल, पॅचवर्क दिसणार नाही केल्यासारखं. आता हे आपण आपल्या जो हाय पॉइंट्स असतात चेहऱ्याचे, म्हणजे आपले चिकबोन, त्यानंतर नाक, हनवटी, कपाळ, या सगळ्या ठिकाणी आपण हे एक एक लावून घ्यायचं आहे. एक एक डॉट फक्त लावा, पण लावताना ते प्रॉपर स्मच करा, नाहीतर मग तो धब्बा दिसेल तिथे. तुम्ही बघू शकता की चेहऱ्यामध्ये लगेच किती ग्लो ॲड झालेला आहे. लिपस्टिक मी सजेस्ट करेन की रेड, ब्राऊन अशा डार्क शेडमध्ये नका जाऊ. डार्क लायनर लावून त्यामध्ये लाईट, जसं मी ते हे यूज केलेलं तसं काहीतरी यूज करा. त्यामुळे मग तुम्हाला ना हा खूप असा नॅचरल नो मेकअप ग्लॉसी असा तुम्हाला हा लुक मिळेल. तुम्ही बघू शकाल की मी जशी मूव्ह होते तसं हा ग्लोसुद्धा दिसत असेल तुम्हाला फेसवर माझ्या. आता तुम्ही हा मेकअप कुठे कुठे करू शकता, तर तुम्ही कॉलेजला जाताय तर तुम्ही हा मेकअप करू शकता. त्यानंतर मीटिंगला जाताय कोणाला तरी किंवा कोणाला तरी भेटायला जाताय फ्रेंडसोबत, कुठेही जाताय जिथे तुम्हाला प्रेझेंटेबल दिसायचं आहे पण तुमचा तिथे मेकअप असा दिसला नाही पाहिजे, पण तुम्हाला सुंदर दिसायचं आहे, अशा ठिकाणी तुम्ही हा मेकअप करू शकता. शिवाय आता आपण ह्या नो मेकअप लुकमध्ये आपण या लुमी क्रीमचा यूज केलेला आहे, पण सिमिलर यूज तुम्ही तुमचा प्रॉपर मेकअप करताना सुद्धा करू शकता. या आता लुमी क्रीममध्ये बरेचसे शेड येतात, वॉर्म कूल टोनसाठी, वॉर्म टोनसाठी आणि मीडियम म्हणजे जे न्यूट्रल टोन असते त्याच्यासाठी वेगळे वेगळे असतात. आता हे ड्युवी रोज हे या शेडचं नाव आहे आणि ही बऱ्यापैकी मीडियम टू फेअरच्या स्किनला ही छान सेट होते. त्यामुळे तुम्ही नक्की एक ट्राय करा जर का तुम्हाला असा glossy makeup ट्राय करायचा असेल तर. मग चला आता भेटूया आपण आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, बाय बाय.